नमस्कार. vitthal swami निर्मित काव्यगंध. आज आपण कवी दादासाहेब कोते यांची फुलपाखरू ही कविता ऐकूया. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, हळूच टिपते फुलांचे रंग, हळूच टिपते फुलांचे रंग, फुलपाखरू फुलपाखरू फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग. फुलावर बसते खुदकण हसते, फुलांचे रंग पंखांना फासते. फुलावर बसते खुदकण हसते, फुलांचे रंग पंखांना फासते. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग. निळसर जांभळे ठिपके छान, सोनेरी रंगाची सुंदर कमान. निळसर जांभळे ठिपके छान, सोनेरी रंगाची सुंदर कमान. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, पंखांना त्याच्या फुलांचे रंग.
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, पंखांना त्याच्या फुलांचे रंग. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग. हळूच टिपते फुलांचे रंग, हळूच टिपते फुलांचे रंग. फुलपाखरू फुलपाखरू फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग.